काल पण मी एका ठिकाणी इव्हेंटला गेले होते, त्या घरात मी एक शूट केलं, तर त्यांची त्या ताईंची आजी होती आणि ती बघून मला रडली आणि ती तिने मला असं केलं आणि तिने मला जवळ घेतलं की तुला किती त्रास देतात ना हे लोक, आणि मला ते बघून इतकं भरून आलं. आणि मग मी त्यांना सांगितलं आजी मालिका आहे, आणि ती लिटरली संचिता या कॅरेक्टरला शिव्या देत होती की तू तिच्यापासून लांब राहा, तू मणीला घेऊन तू घरातनं निघून जा. मग मी त्यांना सांगितलं हो आम्ही हळूहळू जाणार, आमची परिस्थिती इतकी ठीक नाहीये, आमच्याकडे राहायला जागा नाहीये, आम्ही तिथेच राहू. नाही पण तुम्ही लवकर निघा, तुम्ही माझ्याकडे या राहायला, हवं तर तुम्ही माझ्याकडे, मी तुझं बाळंतपण करेल पण तू माझ्याकडे. आणि मला ती गोष्ट इतकी छान वाटली. हाय हॅलो नमस्कार, मी अभिनेत्री Shilpa Thakre म्हणजेच Navi Janmen Mi या मालिकेतील स्वानंदी.
सो शिल्पा, आज अ, तुझा लुक वेगळाच आहे आणि अ, काहीतरी ऍक्टिव्हिटी करताना दिसणार आहे सेटवरती, काय आहे?
मंगळागौरचा प्रोग्राम सुरू आहे Navi Janmen Mi या मालिकेमध्ये आणि सध्या स्वानंदी आणि मणीचं लग्न झालं, त्यामुळे लग्नानंतरचा ट्रॅक सुरू झालेला आहे. स्वानंदी प्रेग्नेंट आहे, पाचवा महिना चालू आहे आणि बऱ्यापैकी संचिता आणि शालिनी या दोघीही प्रयत्न करत असतात कायम स्वानंदीच्या बाळाला संपवायचा, पण स्वानंदीचं बाळ आहे, त्याचा बाप कोण आहे ते अजून तिला माहिती नाही, तिच्या गुन्हेगाराचा शोध अजून सुरूच आहे. तर आता सरपोतदारांनी काही कारणास्तव मंगळागौर आयोजित केली आहे मीडियासाठी, प्रेस कॉन्फरन्ससाठी, आणि त्यांच्या मुलाचंही नुकतंच लग्न झालंय संचिता बरोबर आणि स्वानंदी ही त्यांच्या सुनेसारखीच आहे, मुलीसारखी आहे, त्यामुळे दोघींचीही मंगळा मंगळागौर होणार आहे.
ओके, आताच तू सांगितलंस की बाळाला संपवायचा प्रयत्न चालू असतो आणि अ, तो एक सीन आम्ही सुद्धा बघितला होता की तू पोटावरती पडते वगैरे.
हो,
कसा सीन झाला होता आणि तुझी रिएक्शन पहिली काय होती की तो सीन तसं करायचं आहे तर?
मुळात असे सीन्स आले ना की मला खूप घाबरायला होतं, कारण खूप टेक्निकली कनेक्शन्स असतं त्याचं आणि ते कसं करणार, काय होणार, कारण बऱ्याच वेळा खूपदा असं झालंय स्टँड पडलंय, स्टँडवर एक एक दोन सीनला असं झालं होतं की मला पडायचं होतं आणि मी स्टँडवर जाऊन पडले, सो डोकं फुटता फुटता वाचलं. सो खूप टेक्निकली टेक्निकल गोष्टी असतात, त्याची भीती वाटते. पण मिलिंद सर आमचे जे डिरेक्टर आहेत ते इतके कमाल आहेत की हा टेक्निकली आधी ते डिझाईन करतात की कसं करायचं आहे, आर्टिस्टला त्याचा अजिबात त्रास होऊ नये या सगळ्या गोष्टींची काळजी घेतात आणि नंतरच तो सीन करतात. पण स्टील तो एक आत्ता पडण्याचा सीन होता जो स्टूलचा पाय कट होतो आणि मी पडते आणि तो स्टूल एवढ्या उंचा, हाईट त्याची एवढी उंच होती आणि त्याच्यावरनं मला उडी मारायची होती आणि किमान त्याचे मला वाटतं पंधरा सोळा रिटेक झाले असेल वेगवेगळ्या अँगलने आणि तेवढ्या वेळा मी उडी मारत होती. सो बऱ्याच वेळा मी स्लिप सुद्धा झाले, थोडंसं लागलं, पण तीच मजा असते कारण ते जरा काहीतरी वेगळं असतं, म्हणजे रोज जे करतो त्यापेक्षा थोडं वेगळं असते आणि अशा सीन्सला माझी एनर्जी फुल ऑन असते, मला मज्जाच येते की काहीतरी वेगळं करायला मिळतंय.
तू नव नवनवीन टास्क करत असतेस आणि मागे सुद्धा तू सांगितलं होतास की आ- आई तुझी पहिली प्रेक्षक आहे, ती रिव्ह्यू देत असते.
हो हो.
सो या सीनला आईने काय रिव्ह्यू हे सांगितलं होतं का की कसं घडलं किंवा तिला तिला कसं वाटलं होतं?
खरं तर ती ना खूप बोलत नाही, मला वाटतं मी मागे मी कोमात गेले होते तो किस्सा सांगितलेला ना, की ती खूप रडली होती आणि आता तिला खूप डेली मला सांगावं लागतं की आई, ही सिरियल आहे, ही मालिका आहे, तू अशीच बघ, तू अशीच मालिका आहे म्हणूनच बघ. पण ती खरं तर मालिकेच्या निमित्ताने मला बघत असते. तर मला असं वाटतं ती माझा प्रत्येक एपिसोड तीन ते चार वेळा बघते, कारण माझी वहिनी मला सांगते की या दिवसभर मालिकाच बघत असतात. घरी माझं दुकान आहे, शिल्पा किराणा अँड जनरल स्टोअर, तर ती ते सांभाळ, बाबा आणि आई दोघंही जण मिळून सांभाळतात. ते ती दुकानात बसल्या बसल्या फक्त आणि फक्त माझी मालिका बघते. आणि मुळात मी आता विचारणं बंद केलंय, कारण मी जितकं डीप तिला विचारते तितकं डीप तिला जास्त त्रास होतो. आणि गेले तीन दिवस झालं माझं घरी बोलणंच झालेलं नाही आहे, कारण हेक्टिक स्केड्यूल सुरू आहे. काल दहीहंडी होती, त्याचे इव्हेंट्स होते, ट्रॅव्हलिंग होतं, त्याच्यामुळे अजून तरी काय तिचे रिॲक्शन्स आहे मी बघितलं नाही. आज करेन कॉल.
अ, स्वानंदी मालिकेमध्ये सोशिक दाखवले, पण बिहाइंड कॅमेरा स्वानंदी किती पिडते सगळ्यांना?
मी अजिबात सोशिक नाही आहे खरं तर. जे जितकंही चाळीस पन्नास लोकांचं युनिट आहे आमचं, त्या सगळ्यांना शिल्पाची आणि साक्षीची एनर्जी इतकी भयंकर पुरवल्या जाते की ते लोक सुद्धा डिप्रेस होत नाही. म्हणजे अरे नुसतं जायचंय काम करायला म्हणून नाही. आम्ही जेव्हा येतो सकाळी, जेव्हा कॉल टाइम असतो, आल्या आल्या आमचं जय श्रीराम अशी एनर्जी असते आणि त्याच एनर्जीने सुरुवात करतो. आणि पॅकअप झाल्यानंतर सुद्धा म्हणजे गेटवर बसलेले रणजित दादा असो किंवा कुठलाही स्पॉट दादा असो, सगळ्यांना जय श्रीराम, गुड मॉर्निंग आणि काळजी घ्या म्हटल्याशिवाय आम्ही सेट सोडतच नाही. त्यामुळे मला तर बाकीच्यांना पिळायला मजा येते. आता जशी शालिनी सोबत तिला मी कायम पिळत असते, कायम तिची मजा घेत असते, कारण ती इतकी सॉरीची दुकान आहे, कारण तिला इतका दिवसभर गिल्ट असतो की अरे मी कशी वागतीये, मी अशी नाहीये, मला हे नाही करायचंय. मग सर तिला सांगतात तुझं कॅरेक्टर तुला करावं लागेल, आणि मग ती सॉरी म्हणते. सो मी तिला पण पिळत असते.
अ, बरं शिल्पा, मंगळागौरचा शूट सुरू आहे, सो तू तुझ्या रिअल लाईफमध्ये कधी मंगळागौर अनुभवली आहेस?
नाही, कधीच नाही, कारण मी विदर्भाची आहे. नागपूरला मंगळागौर हा प्रकार फार काही नाहीये, असेल तरी माझ्या बघण्यात आलेला नाहीये. आणि ही माझी खरं तर पहिली मंगळागौर आहे टेलिव्हिजनमध्ये पण आणि बघण्यात पण. So I am really excited की नेमकं ते काय करणार आहेत.
सो तरी सुद्धा तू असे बघितलं असेल ना की कुठलं कुठकुठले खेळ असतात किंवा तू अ,
हा, मी फक्त व्हिडिओज बघितले आहे. माझी एक मैत्रीण आहे, ती करत असते, सो तिच्या स्टेटसवर मी फक्त व्हिडिओज पाहिले, बाकी मला त्याचं टेक्निकल रिझन काहीही माहिती नाही आणि लॉजिक पण माहिती नाही की का करतात. आता ते टीम आलेली आहे मंगळागौर खेळायला, सो त्यांच्याकडनं मी जाणून घेईन.
ओके, किती एक्सायटेड आहेस आणि कुठला खेळ तुला सगळ्यात जास्त खेळायला आवडेल?
मला खरंच कुठले कुठले खेळ असतात तेही मला माहित नाही, पण फुगडी मला माहिती आहे आणि ते तर काय शाळेत पण मी खेळायचे आणि व्यायामात पण त्याची खूप मदत होते, त्याच्यामुळे ते आवडेल मला करायला आणि त्याची मजाच करणार आहे मी, कारण मी नेल्स लावून आली आहे <laughs> आणि मी साक्षी सोबत खेळणार आहे, त्याच्यामुळे मी आता मजा घेणार आहे.
बरं, मालिकेमध्ये दाखवलं की तू प्रेग्नेंट आहेस आणि आता खेळ खेळायचे, सो तुला कसं म्हणजे ते खेळ कसे खेळले जाणार आहेत, इव्हन तुला सोशल मीडियावरती कसं रिप्लाय येईल याचं तू आधी म्हणजे आता तुला असं आहे का की अ, कसं करू शकतात किंवा कसं असेल?
हो हो. हा, म्हणजे मला त्याची भीती असते, कारण ते पात्र कुठे ना कुठे आतमध्ये असतं. सो मला असं कायम वाटत असतं की मी प्रेग्नेंट आहे, माझ्या पोटात बाळ आहे आणि असं काही कुठलंही झालं, मी पडले, डोक्याला लागलं किंवा ह्यांनी काहीतरी मला मुद्दाम पाडलं. सो मी स्वतःला सांगत असते की माझ्या पोटामध्ये भीम आहे किंवा माझ्या पोटात हनुमान आहे, त्याला काही होणार नाहीये, त्याची सगळी जगाची शक्ती त्याच्याजवळ आहे. पण हो, मी काळजी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करते करते. तर आता मणी पण आहे आणि मणीने मला याआधी प्रॉमिस केलं आहे की मंगळागौरमध्ये तो माझ्यासोबत असेल आणि मला काही होणार नाही याची काळजी घेईल. सो सगळी रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्यावर.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you so much. तुम्ही खरंच भरभरून प्रेम करत आहात मालिकेवर. मी खूप मेसेजेस बघते आणि मला खरंच त्या मेसेजेसचा त्रास होतो, कारण प्रेक्षकांना त्रास होतो. काल पण मी एका ठिकाणी इव्हेंटला गेले होते, त्या घरात मी एक शूट केलं, तर त्यांची त्या ताईंची आजी होती आणि ती बघून मला रडली आणि ती तिने मला असं केलं आणि तिने मला जवळ घेतलं की तुला किती त्रास देतात ना हे लोक, आणि मला ते बघून इतकं भरून आलं. आणि मग मी त्यांना सांगितलं आजी मालिका आहे, आणि ती लिटरली संचिता या कॅरेक्टरला शिव्या देत होती की तू तिच्यापासून लांब राहा, तू मणीला घेऊन तू घरातनं निघून जा. मग मी त्यांना सांगितलं हो, आम्ही हळूहळू जाणार, आमची परिस्थिती इतकी ठीक नाहीये, आमच्याकडे राहायला जागा नाहीये, आम्ही तिथेच राहू. नाही पण तुम्ही लवकर निघा, तुम्ही माझ्याकडे या राहायला, हवं तर तुम्ही माझ्याकडे, मी तुझं बाळंतपण करेल पण तू माझ्याकडे. आणि मला ती गोष्ट इतकी छान वाटली, कारण प्रेक्षक खूप जीवापासून मालिका बघतो, खूप प्रेम देतो. सो खूप प्रेम देत राहा आणि मी लवकरच या त्रासातनं बाहेर येईन त्याचा प्रयत्न करेन. मणीची साथ मला आहेच. अशीच आमची मालिका बघत राहा, सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त सन मराठी वाहिनीवर.